नाशिकची जी जागा आहे ती शिवसेना गटाची आहे, मात्र त्या ठिकाणी भाजप दावा करते. त्यामुळं काल दादा भुसे आणि तिथले स्थानिक खासदार हे शिंदे साहेबांच्या घरी निवासस्थानी ठिय्या ठोकून होते आणि त्याच ठिकाणी त्यांनी मागणी देखील केलेली आहे.
चुकीची नाही ना, शेवटी ही जागा आपण बघतोय की राजाभाऊ गोडसेपासनं ही जागा शिवसेना लढते आहे आणि आजपर्यंत जागा ही शिवसेनेने लढली आहे. मग उत्तर महाराष्ट्रात एकमेव पण जागा आम्हाला ठेवायची नाही का? सगळ्याच जागा भाजपने लढवायच्या का? असे सगळा सूर उत्तर महाराष्ट्रातून येतो. नंदुरबार असेल, धुळा असेल, जळगावच्या दोन जागा असतील, नाशिकची एक जागा फक्त आम्हाला मिळते, दिंडोरीसुद्धा आम्हाला मिळत नाही. मग 6 जागेंमध्ये एक जागा जर शिवसेनेला सोडत नसाल तर मग मला असं वाटतं की कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम होतो. मग आपण सगळंच काही द्यायचं का? जी जागा आम्ही मागतोय ऑलरेडी ती आम्ही जिंकत आलो आहे. शेवटी युती दोघांची आहे, तुमची आम्हाला मदत आहे, आमची तुम्हाला मदत आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की नाशिकची जागा ही आम्हाला सुटावी.